गाजर म्हटले की सर्वात पहिले आठवतं ते म्हणजे गाजराचा हलवा. पण नेहमी नेहमी तोच तो हलवा का बनवून खायचा, काहीतरी वेगळंही बनवायला हवं ना. म्हणूनच आज मी बनवते मस्त अशी गाजराची चमचमीत भाजी. रेसिपी ऐकून तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं असेल, कदाचित ही भाजी तुम्ही पहिल्यांदाचही खात असाल, परंतु विश्वास ठेवा ही भाजी खूपच जास्त प्रमाणामध्ये चविष्ट तयार होते. त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतलाय. यामध्ये टाकते 2 चमचे भाजलेलं बेसन पीठ, 2 चमचे फ्रेश दही. फ्रेश दह्याचाच वापर करा, दही जास्त आंबट नसावं. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. याऐवजी तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि सोबतच या भाजीला छान अशी चटपटी टेस्ट येण्याकरिता अर्धा चमचा चाट मसाला. हा मसाला अवश्य वापरा, नक्कीच भाजी जास्त टेस्टी बनेल. सोबतच चवीनुसार मीठही टाकूयात. आता या साहित्यांमध्येच 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचे, अगदी मस्तच. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एखाद्या चमच्याने मिक्स करून घेऊयात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, घरगुती साहित्यांमध्येच तयार होते, त्यामुळे तुम्हाला कोणताही जास्तीचा अट्टहास बनवावा लागत नाही. घरात जर पाहुणे येणार असेल तर नक्की ही भाजी एकदा तरी ट्राय करा. आता यामध्ये टाकूयात एक मोठी वाटी गाजराचे काप, 1 वाटी ताजे हिरवे वाटाणे, अर्धा वाटी व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने कट केलेला कांदा आणि अर्धा वाटी टोमॅटोचे काप, जसे की मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे तेवढ्याच साईजचे घ्यायचे, ते दिसायला जास्त छान दिसतात. आता संपूर्ण साहित्य ना या मसाल्यांमध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे हे मसाले ना या भाज्यांना व्यवस्थित असे कोट होता आणि या भाज्या मस्त अशा मॅरिनेट होता. जसं की आपण पनीर भाजीतील पनीर मॅरिनेट करतो ना, अगदी सेम पद्धतीने याही भाज्या आपल्याला याच पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. यामुळे भाज्यांना टेस्ट आणखी जास्त छान येते. सोबतच यामध्ये मी थोड्याशा बटाट्याच्या फोडी टाकत आहे, साधारणतः एवढ्या साईजच्या आहे, या टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आणि 1 चमचा कसुरी मेथी. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी ना तुम्ही वेगवेगळ्या आणखीन भाज्यांचा वापर करू शकता, जसं की या सीझनमध्येच म्हणजे हिवाळ्यामध्ये उपलब्ध असतील. यालाच तुम्ही मिक्स भाजी देखील म्हणू शकता, अतिशय चविष्ट बनते. आता मी एक या ठिकाणी पॅन घेतलेला आहे, यामध्ये टाकतेय साधारणतः 2 चमचे तेल. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये मगाशी मॅरिनेट करून घेतलेलं संपूर्ण जे साहित्य आहे ना ते टाकायचे, म्हणजे संपूर्ण या भाज्या टाकायच्यात. यामध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळे याला हलकंसं पाणी देखील सुटलेलं आहे. बघा, आता हे आपण छान असं व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेऊयात, अगदी हलकंसं, साधारणतः 20 ते 25%. असं केल्यामुळे या भाज्यांना हलकासा क्रंचीपणा येतो, जो की भाजी खाताना अतिशय जास्त चविष्ट लागतो.
थोडीशी सेम पद्धतीची पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीची भाजी ना माझी मम्मी हिवाळ्यामध्ये नेहमीच आवर्जून बनवायची, जी की खूपच चविष्ट लागायची. ही भाजी मी बाजरीच्या भाकरीसोबत बऱ्याचदा खाल्लेली आहे, खूपच चविष्ट लागते. तर बघा, साधारणतः कमी ते मध्यम गॅसवर संपूर्ण साहित्य मी फ्राय करून घेतलंय. हे मी एखाद्या ताटामध्ये काढून घेते. पुन्हा एकदा सेमच पॅन घेतलाय. आता यामध्ये टाकूयात 2 ते 3 चमचे तेल. तेल हलकसं गरम झालं की लगेच यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपल्याला छान अशी फुलू द्यायची आहे, म्हणजेच तडतडू द्यायची आहे. मगच टाकूयात अर्धा चमचा जिरे, सोबतच अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा ना आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला या भाजीला अगदी हलकीशी थोडीशी दाटसर ग्रेव्ही बनवायची आहे. तुम्हाला जर या ठिकाणी कट केलेला कांदा वापरायचा नसेल तर हाच कांदा तुम्ही किसणीने देखील किसून घेऊ शकता. कांदा छान असा परतला गेलाय, हलकासा सॉफ्ट झालाय. आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि साधारणतः 1.5 टोमॅटोची प्युरी. आणि आता ही टोमॅटोची प्युरी देखील अगदी छान अशी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, जोपर्यंत यातील संपूर्ण मॉइश्चर रिलीज होत नाही आणि याला मस्त असा रंग येऊन तेल सुटत नाही तोपर्यंत हे परतवून घेऊयात. तर बघा, काही वेळानंतर याला डार्क रंग आलेला आहे, सोबतच छान असा तेल देखील सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण काही चवीनुसार मसाले घालणार आहोत. त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर. मसाले आपण अगोदर देखील वापरलेले होते, त्यामुळे हे मी आता थोड्या प्रमाणातच वापरतेय. अर्धा चमचा कांदा लसूण मसालाही टाकलाय, सोबतच रंग छान येण्याकरिता 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलंय. आता टाकतेय 2 चमचे दुधावरील मलाई, यालाच आम्ही साय देखील म्हणतो. यामुळे ना भाजीला टेस्ट फारच छान येते. अगोदर आपण दही वापरलंय, याचा आंबटपणाही बॅलन्स होतो आणि सोबतच भाजीला ग्रेव्हीही मस्त येते. संपूर्ण साहित्य छान असा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेतलंय, साधारणतः 1 ते 1.5 मिनिटांकरिता. आता संपूर्ण साहित्य छान असं परतवून झाल्यानंतर आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर पाणी आपल्याला लक्षात घ्या कोमटच वापरायचं आहे, यामुळे भाजीला ग्रेव्ही मस्त येते. आता या ठिकाणी पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. जर ही भाजी तुम्हाला थोडीशी सैलसर आवडत असेल तर पाणी थोडं जास्त वापरा आणि जर दाटसर आवडत असेल तर थोडंसं पाणी कमी वापरलं तरीही चालेल. मी साधारणतः 2 ग्लास पाणी वापरलंय. आता या पाण्याला ना छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तसं तर कोमट पाणी वापरलेलं असल्यामुळे याला लवकर उकळी येते. आता छान अशी याला हलकीशी उकळी आली की यामध्ये मगाशी परतवून घेतलेल्या संपूर्ण भाज्या किंवा साहित्य टाकलंय आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर आपल्या या भाजीला रंग बघा आत्ताच किती मस्त आणि जबरदस्त दिसत आहे. आता ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये मी चवीनुसार पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकलं होतं, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे, त्यामुळे तुम्हाला देखील ग्रेव्हीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करते आणि यावर झाकण ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घेते.
तर बघा, काही वेळानंतर आता आपण झाकण खोलून बघूयात. अगदी मस्त अशी आपली दाटसर भाजी तयार झाली आहे. मिक्स करून बघूयात. यातील एखादी बटाट्याची फोड दाबून बघायची आहे. छान अशी व्यवस्थित मॅश झाली किंवा दबली गेली की समजायचे आपली भाजी परफेक्ट अशी शिजली गेली आहे. तर बघा, अगदी व्यवस्थित असा बटाटा कट केला जातोय, म्हणजेच तो व्यवस्थित शिजला गेला आहे. आता यावरून सर्वांत शेवटी टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. वाह क्या बात है, एकदम मस्त अशी आपली भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. या हिवाळ्यामध्ये ही भाजी अवश्य करून बघा. आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही ही भाजी नक्की बनवाल ही माझी खात्री आहे. तयार आहे आपली मस्त अशी गाजराची भाजी. गरमागरम लगेचच सर्व करूयात. ही गाजराची भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात, पुलाव अशी कशासोबतही सर्व करू शकता. जबरदस्त लागते. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक तर नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.